अजित पवारांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. अजित पवारांना काळजी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. राज्य गुप्तवार्ता विभागानं अजित पवारांना या सूचना दिल्यात आणि त्यामुळे Dhule जिल्हा पोलिसांनी त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेची आता विशेष काळजी घेतली आहे. 50 पोलीस अधिकारी आणि जवळपास 250 पोलीस कर्मचारी या दौऱ्यादरम्यान बंदोबस्त करणार आहेत आणि या जनसन्मान यात्रेमध्ये Ajit Pawar वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देणार आहेत, तसंच मेळावा देखील घेणार आहेत. या मेळाव्यादरम्यान आणि भेटीदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून विशेष काळजी घेतली जाते.
आम्ही लोकप्रतिनिधी, आम्हाला दौरा आम्ही करणारच ना. कुणाचाही उद्या तुम्हालाही कुठं जायचं म्हटलं तुमच्याबद्दल असं काही आलं तर पोलिसांचं काम आहे सुरक्षा देणं, तिथं काही चुकीचं होऊन न देणं, ते त्यांची काळजी घेतील.
काय नेमकी सगळी परिस्थिती आहे, आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत परदेशी यांनी.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेसाठीची ही तयारी आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की मोठा पोलीस बंदोबस्त या यात्रेला देण्यात आलेला आहे. Security Threat लक्षात घेऊन या ठिकाणी सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. जवळपास 50 अधिकारी या ठिकाणी या दौऱ्यासाठी सुरक्षेच्यासाठी नियुक्त करण्यात आलेले आहेत, तर 250 पेक्षा जास्त कर्मचारी, पोलीस कर्मचारी हे या दौऱ्याच्या निमित्ताने सुरक्षा व्यवस्था सांभाळणार आहेत. आपण पाहू शकतो की मोठा पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून विशेष दक्षता घेतली जात आहे. Prashant Pardeshi, Zee Media, Dhule.
Zee 24 taas.